तुळजाभवानी आणि या आदिशक्तीचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या पोटी जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, उभे हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, तसेच जनता माझी मी जनतेचा हा ब्रीद सत्य करून दाखवणारे कंधार लोहा मतदारसंघाचे कर्तव्य दक्ष आणि लोकप्रिय आमदार माननीय श्यामसुंदरजी शिंदे साहेब. स्वतःच्या मनगटावर बळ असेल तर इतरांच्या सामर्थ्याची आम्हाला भीती वाटत नाही, हे सिद्ध करून दाखवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदरजी शिंदे साहेब शिंदे, तसेच आई वडिलांनी जो निर्णय घेतलाय समाजकारणाचा, त्याच्यावरतीच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून समाजकारणामध्ये तुफान एंट्री घेणारे लोहा उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय विक्रांत दादा पाटील, तसेच शिंदे परिवारांना जीव तोडून अहोरात्र मेहनत घेणारे कार्यकर्ते लाभले, ते सर्व कार्यकर्ते. आज चार माणसांचं भलं झालं पाहिजे हे फक्त महान पुरुष करू शकतात. आज समाजामध्ये कर्तृत्व पाहायला मिळतं, नेतृत्व पाहायला मिळतं. कर्तृत्व प्रत्येक इतिहासाच्या पानापानातून उसळताना दिसतंय, नेतृत्व घराघरात पाहायला मिळतं, पण दातृत्वाची सल मात्र सलत राहते. इतिहास साक्षी आहे की बोटावर मोजण्या इतके काही लोकच या दातृत्वाच्या धबधब्यामध्ये नाहून निघतात. आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व समाजाला मला हे सांगायचंय की दातृत्वाचा भाव हा इतका सोपा नाही, त्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो, मनामध्ये इतरांबद्दल प्रेम, माया, काळजी, आतुरता लागते, निर्व्याज भावना लागतात, निस्वार्थी वृत्ती लागते, तेव्हा हे दातृत्व निपजल्या जातं, आकार घेत असतं. आणि हाच दातृत्वाचा भाव घेत शिंदे दाम्पत्य आपल्यावरती जे काही विकासाची कामे आहेत ती त्यांनी निडर हाताने, सडळ हाताने केलेली आहेत. मला या ठिकाणी आवर्जून म्हणावंसं वाटतं की देवाने शिंदे साहेबांना एक वरदहस्त दिलेला आहे की शिंदे साहेब कधीही निराश होणार नाहीत, कारण त्यांना देवांकडून आशा हे गिफ्ट भेटलेलं आहे, हे वरदान भेटलेलं आहे. आणि ज्यांच्या नावामध्येच आशा आहे, त्यांना जर तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही कधीही भेटू शकता, एवढ्या त्या फ्री आहेत. आणि त्यांनी आतापर्यंत कार्यकर्त्यांच्या पाठीमागे सदैव त्या तत्परतेने उभे आहेत. तुम्ही रात्री फोन लावा, सकाळी फोन लावा. तरुणांचा तर तरुणांसाठी आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता कंधारला येते वेळेस तिथला तो दवाखाना पाहिला आणि लक्षात आलं की खरंच फक्त जे आपण बोलतोय, म्हणतोय की दवाखाना झाला, दवाखाना झाला, जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात जाऊन बघाल, तुम्हाला असं वाटणारच नाही की आपला कंधारचा दवाखाना आहे. आणि मित्रांनो, मी सत्य सांगते, जेव्हाही मी ह्या रस्त्यावरून गेलेली आहे तेव्हा मला वाटलं नव्हतं की हे कंधारचा रस्ता आहे, म्हणजे अगोदर. आणि जेव्हा मी आता आज या ठिकाणी आले कंधारला, तेव्हा लक्षात आलं की खरंच खऱ्या अर्थानं जर विकास झाला, मी अगोदर म्हणते की आमदार साहेब म्हणजे आमदार साहेबच आहेत आणि ते करून दाखवलं त्यांनी. आणि आशाताईंचं एवढंच मी म्हणेल की आशाताई या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये येण्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांचे वडील शांतिदूत कैलासवासी गोविंदराव पाटील चिखलीकर आहेत, ज्यांनी त्यांना समाजकारण आणि राजकारणाचे बाळकडू लहानपणीच पाजलेले आहेत. म्हणून त्या एवढ्या निडरपणे, स्वावलंबीपणे आज जनतेमध्ये येऊन काम करताना दिसत आहेत. तसेच आमदार साहेबांची निवडणुकीनंतर जेव्हा आमदार साहेब, सॉरी, विधानसभा मतदान, विधानसभाच्या जेव्हा निवडणुका झाल्या आणि ते निवडून आले आमदार म्हणून, तेव्हा दुसऱ्याच दिवशी आमदार साहेबांच्या पत्नी बांधावर शेतीची पाहणी करण्यासाठी होत्या. न भूतो न भविष्यती असा हा नियम त्यांनी करून दाखवलाय. म्हणून मला त्यांच्याशी, आशाताईंसाठी एवढंच म्हणावं असं वाटतं, चंड मुंड भंडा सुरखंडिनी जगदंबे, उदंड दंड महिषासुरमर्दिनी दुर्गे. हे जर दुर्गेचं रूप कुठं असेल तर ते आशाताईंकडे आहे. आणि तुम्ही सर्वांनी शिंदे परिवारांसाठी विकासाला साथ द्या, शिंदे परिवारांच्या सोबत राहा, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी आव्हान करू इच्छिते. शेवटी इतकंच म्हणेल, जिंदगी की जंग में हालात चाहे जैसे भी हो, जिंदगी की जंग में हालात चाहे जैसे भी हो, धड़कनों में नशा जीत का ही होना चाहिए, धड़कनों में नशा जीत का ही होना चाहिए. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
अरे आशाताई तुम्ही रणरागिणी.